नमस्कार मित्रांनो, सुंदर असे मैदान आज चिंतामण केसरी नगरदेवळा येथे पार पडले. तर मित्रांनो, मी युवराज महाजन खानदेश मित्र तुमच्यासाठी नगरदेवळा येथे आज ओपनचे मैदान पार पडले. त्यात 29 गट, 7 सेमी आणि 1 फायनलचा फेरा पळाला. तर मित्रांनो, आज फायनलसाठी 7 गाड्या पळाल्या, त्यात 14 बैल, 7 ड्रायव्हर, असंख्य सुट्टी मेकर होते. तर मित्रांनो, फायनलला सुंदर अशी लढत झाली 7 गाड्यांमुळे. त्यात 2 गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत झाली. त्यात एक गाडी होती बऱ्याच वर्षापासून गुलाबापासून वंचित होता असा खानदेश किंग करमुळकरांचा गावचा साज कन्हैया आणि दुसरा होता पिस्तूल. आणि दुसरी गाडी होती शांताराम दुरकरी पोहरीकरांचा, त्यात चेतन नाना चौधरीकरांचा चिलापी आणि जळगाव सपकाळकरांचा तेजाबाई. हे होते दोन काटाकीर लढत झाली या दोघा गाड्यांमध्ये. त्यात मात्र एक नंबर केला तो चेतन नाना चौधरी तरवाडेकरांचा चिलापी आणि त्यासोबत होता जळगाव सपकाळकरांचा तेजाबाई. हा आज चिंतामण केसरी नगरदेवळा ओपन मैदानाचा 51,000 रुपयाचा मानकरी ठरला आणि 2 नंबरचे मानकरी ठरले ते बऱ्याच दिवसापासून गुलालापासून वंचित असलेला कन्हैया आणि पिस्तूल हे आज 2 नंबरचे मानकरी ठरले. तर मित्रांनो, सुंदर अशी लढत झाली नगरदेवळा केसरी मैदानामध्ये. आपण बघू शकता सुंदर अशा 7 गाड्या पळत होत्या, पण त्यात मात्र एक नंबर हा चेतन नाना चौधरी यांच्या चिलापी बैलाने मारला. आपण बघू शकता सुंदर अशी लढत आणि काटाकीर अशी लढत झाली. या मैदानामध्ये कुठल्याही प्रकारची दुखापत कोणालाही झाली नाही, कुठलाही बैल कोणाला काही इजा नाही. तर ते हे मैदान सुंदर असे पार पडले. आपल्या खानदेश कमिटीने आणि नगरदेवळाच्या आयोजकांनी सुंदर असे मैदान पार करून दाखवले आणि ह्या मैदानाला एक नंबर अशी शोभा आली. तर मित्रांनो, आपण बघू शकता सुंदर असे मैदान पार करून या नगरदेवळा आयोजकांनी एक आदर्श निर्माण केला. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय खानदेश.